नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना एकदम भन्नाट व्हिडिओ असणार आहे, कारण आपल्यासोबत आहे मोहन, म्हणजे एकदम जुना खास मित्र आपला. आणि पहिले आम्ही एवढे खेकडे वगैरे पकडायचो ना, तर कसा वाटतं तुला? एकदम भारी ना?
आज बराच म्हणजे खूप वेळेने आलोय, खूप बरं वाटतंय.
कारण बरेच वर्षांनी सोबत आहे, तर आपण पटकन आहे ना आज चिंबोऱ्या पकडणार आहोत. म्हणजे बरेच वर्षांनी आज चिंबोऱ्या खायचा चान्स भेटणार आहे आपल्याला. तर पटकन जाऊया तिकडे, आपल्याला बिलं वेगळ्या पद्धतीने पॅक करायची आहेत, म्हणजे भांबरूटचा पाला वगैरे टाकून किंवा जो पाला भेटेल त्या पाल्याने आपण बिलं पॅक करणार आहोत. आणि तेच बिलं आपण 1.5 ते 2 तासांनी काढू. तर बघूया आपल्याला 100% चिंबोऱ्या भेटेल त्याच्यातून. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तर चला पटकन जाऊ. कसा गेला ते पण माहिती नाही अजून, भरपूर खोल गेलाय, एक नंबर बिल गेलाय सॉलिड. तर ह्याच्यामध्ये आहे ना खेकडे असायचा चान्स असू शकतो, ते आपल्याला पाल्याने बिलं पॅक करायचे. ते जांभळीचा वगैरे सर्व मिक्स. आणि ह्या पाल्याने ना मित्रांनो आपल्याला बिल पॅक करायचं आहे. मित्रांनो आपल्याला जांभळीचा पाला आपण काढून घेतला आहे बिल पॅक करण्यासाठी. तर पटकन आहे ना बिल पॅक करून घेऊ पहिला. बिल आहे ना एकदम चांगलाच गेला आहे खोल आणि मोठा बिल आहे एकदम, खोल गेलाय, कसला गेलाय बिल एकदम मस्त. थोडा हात जातोय आतमध्ये. तर बिल आहे ना पूर्ण पॅक करून घेऊ पहिला. चला, तर त्यासाठी आपल्याला जांभळीचा पाला घेतला. आणि बिल पॅक करण्याची एक पद्धत मित्रांनो आहे, ती जास्त कुणाला माहितीच नाही आपल्या साईडला. बिल आहे ना मित्रांनो सरळ जायला नाही पाहिजे, असाच जायला पाहिजे, कारण खोल गेला ना तर चिंबोरी आपल्याला भेटायला भरपूर मुश्किल जाते. कारण का माहिती आहे, जेव्हा खेकडी पूर्ण गुदमरते ना तेव्हा खेकडी पडून राहते एकदम. आणि जर असा खोल बिल असला ना तर पूर्ण तलाला जाऊन पडते, जर असा बिल असला ना तर जवळपास येऊन बसते. बघूया कसा बिल आहे, चेक करू पहिला. मोठा बिल आहे आतमध्ये,
खूप मोठा आहे. हा बघा मित्रांनो, बिल बघा किती मोठा आहे, पण तो पूर्ण उभा बिल गेलाय,
कसला मोठा बिल आहे बघ, उभा गेलाय. असली ना कसली जाडी असेल,
मजबूत असेल.
लय मोठी असेल, दगड काढली त्यातून.
असेल, एवढा मोठा बिल आहे.
हो मोठी असेल बघ बिल भरपूर. आणि चिंबोरीच्या आतमध्ये उकर आहे ना ती भरपूर, ह्याच्यापेक्षा उकर आहे. कोणता
हा
चांगलीच मोठी.
हे बघा मित्रांनो, हात बिल कुठं आहे, काय कुठे आहे, कुठे पण हात घालतोय.
चावल मला वाटते.
हा.
मोठी चिंबोरी आहे, जरा घ्यायसारखी. म्हणजे आपल्याला खायापुरती भेटली.
एक नंबर. अरे बापरे बाबो.
हे बघा, सॉलिड साईज भेटली.
एक नंबर आहे रे बाबा.
आणि हे आपण भाजून खायची ना?
100%.
मस्तपैकी भाजून खाऊ. पहिलीच मस्तपैकी बोनी झाली.
बराच टाइम खाल्ले पण नाही.
बरेच टाइम ह्याने आहे ना मोहनदानी पण खाल्ले नाही. तर पटकन हिला भाजून मस्तपैकी खाऊ आणि बाकीचे आपण बिलं पॅक केले 3 ते 4. चला, दगडीमध्ये चान्स कमी आहे आता, कारण जेवढ्या खेकड्या आहेत ना तेवढ्या कसं माहिती आहे बिलाला जातात ह्या टायमाला. तर दगडीमध्ये चान्स भरपूर कमी ह्या टायमाचा. हा जर टाईम आता 2 महिने अगोदर असताना गणपतीत वगैरे तर चांगल्या खेकड्या भेटल्या असत्या ह्या दगडीमध्ये. तर बिलं आहेत ना मस्तपैकी आपण पॅक केलेत आणि आपल्याकडे टाईम आहे ना भरपूर कमी पडला, कारण आपण आलोच लेट. 2 ते 2:30ला आलो ना म्हणून काहीतरी 2 ते 2:30ला आलो.
हा, 2.5-2.75.
आणि टाईम अजिबात नाही पुरला, तरी पण आपण 4 बिलं पॅक केलेत आणि एक बिलातून मस्तपैकी मोठ्या साईजची खेकडी काढले. तर 4 बिलातून आहे ना आपल्याला 3 तरी भेटले ना तरी बस. बघूया किती भेटत आहेत. आणि पहिलाच बिल आहे ना आपला, हा बघा इथं पॅक केला. हा बघा इथं पहिला बिल आपण पॅक केलाय, तो काढूया बिल. अजून थोडा थांबलो असतो ना तर पूर्ण खेकडी गुदमरलेली आपल्याला भेटली असती. तर आपण पटकन काढतोय, बघूया एकदा. खेकडी बोललो ना तुम्हाला, परफेक्ट खेकडी जिंकली नव्हती त्याच्यामुळं हा
हाय.
जोरात चावली.
हा तिच्या बाबो.
म्हणजे अजून आपल्याला आहे ना मित्रांनो, अजून आपल्याला 1 ते 1.5 तास थांबायला पाहिजे होता, कारण खेकडी आहे ना पूर्ण आता गुदमरत आलेली, अजून पूर्ण एकदम लूल झालेच नव्हते. साईज भेटली बघा मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला खेकडे भेटतात. चला हे दुसरे आपले 2 साईज आहे ना, एकदम कडक साईज भेटल्यात, मोठ्या साईजच्या भेटल्यात, मस्त भेटल्यात ना.
एक नंबर बाबा, कडक.
हा दुसरा बिल आहे, तो काढून बघू.
बिलातली चिंबोरी आहे ना भेटायला भरपूर मुश्किल आहे, कारण का माहिती आहे बिल एकदम खोल गेला आहे. जर असा सरळ गेला असता ना तर आपल्याला भेटली असती ती, तरी पण आपण बघू, प्रयत्न करू.
हा आपला मगाचं बिल आहे ना तो?
मग आता तोच.
असेल तर भरपूर मोठे असेल.
मोठे असं अजून थांबायला पाहिजे होतं असं मला पण वाटतंय, कारण अजून थांबलो असतं ना तर चिंबोऱ्या 100% पूर्ण रूल झाले असते. आणि असली पटकन हात घालायला लागेल. पूर्ण आंगडी लागलेली फक्त.
हम्म?
आंगडी लागलेली.
अरे बापरे.
ते असेल रे. आणि पण लागते रे अजून.
हम्म?
सट. सट.
आलेले बहुतेक.
थांबायला पाहिजे होतं रे काय काही. तर मित्रांनो फायनल आहे ना आपल्याला म्हणजे टाईम तेवढा भेटला नाही बिलं वगैरे पॅक करायला, भरपूर लेट आलेलो. तर आपल्याला आहे ना दोन चिंबोऱ्या भेटल्या, एक आपण उकरून काढली आणि एक आपल्याला बिल पॅक करून, कारण बिल पॅक करून आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या असते अजून. तर कसं माहिती आहे जेवढा आपल्याला टाईम नाही भेटला, भरपूर लेट आलो. तर नेक्स्ट टाईम आहे ना म्हणजे उद्या किंवा परवा येऊन आहे ना आपण भरपूर बिलं पॅक करू, कमीत कमीत 20 ते 25 बिलं पॅक करायचा प्रयत्न करू आणि त्याला आहे ना 100% आपल्याला चिंबोऱ्या भेटतील आणि जास्त टाईम देऊ. म्हणजे आपण जर 10 वाजता आलो ना तर 10 वाजल्यापासून आपण 2 ते 3 वाजेपर्यंत थांबू, त्याच्यानंतर आपण बिलं काढू. कारण आत्ता आपण आहे ना 2 वाजताच आलो, 2 ते 6 कितीला आलो आपण?
वेळ झाला, 2-2:30 वाजता आलो आपण, भरपूर वेळ झाला.
2-2:30 वाजता आलो, म्हणजे टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे खेकड्या पण आपल्याला पाहिजे तसं भेटला नाही. तर नेक्स्ट टाईम आहे ना आपण पूर्ण टाईम देऊ आणि नंतर मग खेकड्या बघा एकदम भन्नाट भेटेल आपल्याला. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. तर कशी वाटली टेक्निक आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.